ताईला पेन होतं मम्मी, मम्मी पेन होतं वाटतं ताईला. आणि इथे आमच्या इकडे मुलगी झालेली आहे.
मस्त.
ताई दुखतं ताई? मम्मी ताईला पेन होतं. पी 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 पाणी पी.
ते नाही, ते वाकडं होत आहे ना, ते टोपलीमध्ये पाणी नाही.
थांब थांब.
तिला नॉर्मल बॉटल दे ना.
आजीला लावला, आत्तेला लावला, दुसऱ्या आत्तेला लावला, सर्व आपल्या मेन मेन माणसांना लावलं. ताईची सिपवाली पाणी. ताई पाणी, ताई पाणी. मग सिपवाली पाणी घेतली ताईने ना. आमची बाबू कुठे, आमची बाबू कुठे, आमची बाबू. पहिली मामीच्या मांडीवर बसले मम्मी तासभर.
होय.
मामी घेऊन बसले तासभर. आणि पहिला आवाज मामाने ऐकला.
बरोबर.
हा, पहिला आवाज आईने ऐकला आणि सोबतच मामाने पण ऐकला. बघा आमच्या घरी कोण झालंय, बाबू झालेला आहे.
बाबू झाली, बाबू झाली,
ताईसारखं ताई झालेली आहे.
झाली बाबू.
हे बघा, आता मामाच्या गावाला नेतो.
<laughs>
चला.
डायरेक्ट मामाच्या गावात ठेवा.
ताई बघितले तू? ताईने नाही बघितले, डोळे बघायचे ते ताईला.
ताईने नाही बघितली आहे. अरे रे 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 रे.
डोळे उघडले, ताईला बघितले है ना?
डोळे उघडले. हो, काजलला नाही डोळे उघडले.
हा,
हा, मध्ये मध्ये उघडत होते, बंद करते.
मामा आणि आई कसे जास्त जीव लावतात ना.
हा, बरोबर.
केस आहे.
केस आहे स्लाइड स्लाइड.
केस आहेत बारीक बारीक आहेत.
हा, टाळूला आहे.
इकडे इकडे डोकं इकडे ठेव.
हो, नंतर त्या बाजूला डोकं करून झोप. हा.
किती डोळे बघितले?
हा, केस पाहिजे ना.
ए बघितलं? कसं आहे बाबू?
क्यूट क्यूट आहे.
छोटा छोटा बाबू, छोटा डंबल आहे.
तुला तर काय येत नाही डंबल.
ताई हसते.
मस्त ताई, छान ताई.
ताई एवढं हसत नव्हती, मी जोक मारला की हसायला लागली.
अच्छा.
<laughs> हलवलं.
आ, भूक लागली, भूक लागली, भूक लागली आहे बाबूला माझ्या, भूक लागली आहे.
भूक लागली आहे त्याला, भूक लागली आहे. ताई रेडी व्हा. ताई बोलते झोपू द्या मला.
एक दिलू, ही दुसरी दिलू.
हा,
दिलू निलू दिलू निलू माझी. काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं बाबूच्या? पावडर बिवडर लावून पाठवले नी बाहेर.
पावडर बिवडर लावलेली आहे. <laughs>
होय.
पावडर लावतात लहान मुलांना.
ए ताईची बाबू ताईसारखीच असणार ना. मग.
मग काय काजलसारखी असणार
काजल सारखीच आहे, गोरी गोरी.
नाही, चष्मा घालून आली असती तर काजल.
उठ तरी आम्हाला बघायचं आहे.
आते आजी काय बोलली? आजी काय बोलली?
खुश झाली आजी आत्ते एकदम खुश. साखर बिकर घेतली, खाल्ली सर्वांनी. हां, मी बोललो पेढी येतील मुंबईवरून, पार्सल लेट होतील.
आते काय बोलली?
एकदम खुश.
उज्ज्वल आते, उज्ज्वला काय बोलली?
धनाची मुलगी, धनाची मुलगी.
धनाची मुलगी.
उठवा उठवा, व्यवस्थित उठवा, आईला उठवा.
काजलच्या नशिबात किती आहे बघ पुण्य. तर काजलला किती चांगली खुशी. काजल आल्यापासून ना सर्व खुशीच खुशी.
सर्व सर्व गुड गुड न्यूज यायला लागले सर्व.
आधी हे उशी ठेव.
काजल आणि इकडे दुसरी काजल झोपली आमची बाबू. आमचे बाबू नवीन टॉवेलवरती झोपले. मम्मीचा उपवास आहे म्हणून मम्मीला केळं आणलाय ना. बाबू झोपली आमची बाबू.
सकाळपासून नाही खाल्लंय आज, कारण उपास आहे माझा.
ते व्यवस्थित उभी राहा, बस व्यवस्थित.
आपण ग्लास ब्लीस काहीतरी आणायला पाहिजे.
ग्लास ना आणला ते हे त्या पाणीच्या ह्याच्यात दे है ना.
हा बाटलीमध्ये ते ग्लास देतील ना.
बाबू बाबू झोपली. बाबू झाल्यावर पहिला खाणं नारळ पाणी. चला इकडे अजून नारळ पाणी आहे.
होय.
पिऊ दे, तिलाच पिऊ दे. मग राहिला की मम्मीचा उपवास आहे, मम्मी पियेल. मम्मीने काय खाल्लं? केळं.
आज संकष्टी आहे, आज माझा सोमवार आहे.
आणि
आज सगळं काय आहे.
आणि आता आज बाबूचा बर्थडे सुद्धा आहे है ना.
होय.
ताई मला विचारते तू खुश आहेस ना?
मग खुश म्हणजे काय, आम्ही लयच खुश होतो.
मी तर खुश म्हणजे काय ते हिसाबाच्या वेगळीच झाली मी आज.
एकदम मस्त. बाबू झोपली आहे, झोपली आहे बाबू, झोपली आहे.
झोपलाय झोपलाय.
मग आमच्या फिमेल पॉवरमध्ये अजून एक फिमेल पॉवर वाढवायला आली है ना.
वाढली.
हा, वाढली.
ते अजून पिएल, अर्धा ग्लास पिएल ते
हा पूर्णच येत आहे, पूर्ण एक नारळ
पी पी बाई, पी पी.
दे, पी पी.
पाणी पूर्ण.
टॉयलेटला झाली तरी चालेल, चक्कर
ए चक्कर चक्कर नाही.
ताई चक्कर नाही येणार.
येईल. ते ते हे दे तिला खोबरा खायला दे. खोबरा होते ना, पतला मलाई होती वाटतं बघ ती.
हा दे दे. हा दे दे.
ही काढे बघ, नाही झाडा मलाई आहे.
पिशवी पिशवी.
झाडा खोबरा आहे.
खातो खातो तो.
आम्ही तुम्ही आधी हे पिऊन घ्या.
आता आम्ही दोघं चाललो घरी.
डबे डबे काढ कुठले कुठले असतील ते.
आता इकडे संध्याकाळचे वाजले 7:30 है ना. आम्ही चाललो दोघं जेवून येतो आणि मम्मीला जेवण घेऊन येतो मम्मीला, कारण रात्री मम्मी थांबणार आहे ताई बरोबर आणि बाबू बरोबर.
आणि जेवण घेऊन येतो. हो.
बाबू बरोबर.
बाबू झोपलाय.
बाबू झोपले आमची, बाबू झोपले आमची.
झोपली आहे.
चला मी येतो, टाटा.
चला.
Congratulation, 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 congratulation.
हळू. congratulation मामा.
आणि तुम्हा सर्वांना पण thank you. तुम्ही पण प्रे केला असेल, लय जण प्रे करत होती है ना ताई?
होय होय. हा, आणि कोणी कोणी नवस केले ते पेढा.
हां, कोणी कोणी ताईसाठी केले ते.
हो, ताईसाठी नवस केलेत ना.
हा ते बदलापूरमध्ये.
सबस्क्रायबर भेटलेले ना आपल्याला मीटअपमध्ये.
सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे नॉर्मल झालं, नॉर्मल.
हो.
नॉर्मल झाली ताई आपली.
आणि आमची बाबू झाली. चला
आणि बाबू 5:35ला बॉर्न झाले.
5:35.
5:35.
Bye bye. ताई ऐकतेच आहे भाषण माझं. चला आता इथं बघा मी घरी आलोय जरा, म्हणजे मी बघा एकदम आंघोळ केली, फ्रेश झालो, कपडे बदलले, नवीन कपडे घातलेले आहेत. आपल्या घरी आता फंक्शन होणार आहे, नवीन नवीन बाबू आलेली आहे, बाबी आलेली आहे नवीन, है ना.
<laughs>
आमच्या दिलू सारखी आहे. दिलू दिसते का? दिलू बघा शेपटी आलो दिसते का? आता मला टॉर्च मारतो बघा. दिलू तुझ्यासारखा कोणतरी पिल्लू आलाय. दिलूचा पिल्लू, दिल्लूसाठी पिल्लू आलेला आहे आता एकदम मस्त.
आलाय.
लय आनंद झाला, लय खुशी झाली. तुम्हा सर्वांना पण हात जोडून thank you.
होय.
तुम्ही पण खूप वेल विशेस आणि म्हणजे विशेष मागितले असतील आणि प्रे केला असेल आमच्या ताईसाठी. हां एकदम व्यवस्थित, एकदम टकाटक नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे आणि एकदम व्यवस्थित झालेला बाळ पण आपलं 2.5 kg आहे, एकदम व्यवस्थित आहे आपली भाभी.
ताईची तब्येत वगैरे सगळी चांगली आहे. हा. हो, नॉर्मल झाली आहे. आणि एंट्री बघा कोणाची झाली आहे.
हां आणि आमचे जीजू पण आलेले आहेत ताईकडून. आता आम्ही दोघात परत ताईकडे जाणार आहे ताईसाठी डब्बा घेऊन. तुम्हाला कसं वाटलं? आनंद झाला?
हो, आनंद झाला झाला.
खुशी झाली?
खूप खुश आहे.
डॅडी डॅडी झाले आता.
डॅडी झाले, डॅडी प्रमोशन झाला. पाणी द्या काजल, पाणी द्या मडक्यातला. पाया पडतात ते जीजू आपले. हे नॉर्मल पाणीपेक्षा हा पाणी एकदम छान लागतो आणि मग एकदम थंड थंड लागतं.
माठातला.
आता तुम्हाला परत काहीतरी नवीन दिसणार आहे व्हिडिओजमध्ये. बाबू बाबू
हो, खूप एक्साइटिंग एक्साइटिंग व्हिडिओज असणार आहे.
शिटू छोटे छोटी छोटी मुलगी आहे.
एवढूश एवढूश आहे.
मला तर खूप जास्त आनंद झाला.
हो.
सर्वांना आनंद झाला असेल ना?
सगळ्यांना झाला आनंद.
सर्वात जास्त मला झाला असेल.
<laughs> मामा झाले ना, भाची आली.
भाची भाची कुठे आपली? कुठे भाची आपली? चला जाऊया भाचीकडे.
होय, जाऊया.
आणि इकडे आम्ही रेडी आहे. एक एक संपवली बघा, पूर्ण एक संपवली आहे.
हॉस्पिटलमध्ये संपवलं.
हॉस्पिटलमध्ये एक एक डब्बा संपवलेला आहे आणि खाली अजून एक डब्बा आहे बघा. खालचा डब्बा दाखव. हा बघा, खाली अजून एक डब्बा आहे. तो आपल्या चाळीमध्ये आता वाटायचा आहे ना.
हो.
ताईसाठी काय घेतलं दाखव. पॅकिंग केलीस?
ताईसाठी हो.
ताईसाठी इकडे काय काय पॅकिंग झालेलं आहे?
पावडरसाठी तो डब्बा घेतलाय, पाण्याची बॉटल घेतली आहे दोन.
पाण्याची बाटल्या घेतल्या आहेत.
हा, आणि इथे ताईला खिचडी केली आहे मुगाची.
तू केलीस?
हा,
तर काजलने पटापट खिचडी केलेली आहे.
हे बघा दाखवते मी.
दाखवते दाखवते मामी दाखवते काय केलंय.
ग्लास पेले, चमचे घेतले जरा, ताईला लागेल ना.
हां हां.
हे बघा खिचडी केली आहे, तुपाची केली आहे.
आणि खिचडी, वा वा वा, दिसते दिसते. तुपाची, नाजूक तुपाची.
हा हा
<laughs> आणि तिकडे काय चार्जर.
हा, चार्जर घेतला ताई.
चला चला, झाली पॅकिंग. चला जाऊया.
झाली झाली.
चला आता कुठे चाललो परत?
आता परत हॉस्पिटलमध्ये चाललोय ताईला आणि जेवण घेऊन जा.
हां हां, चला बाय बाय.
जिजू जेवतायत तोपर्यंत आपण जाऊया.
चला जाऊया. जिजूची बाईक घेऊन जायची आहे ना? जिजूची बाईक कुठे आहे? तिकडे.
चला.
ठेवा. तर इथे आम्ही परत हॉस्पिटलला आलो जेवण घेऊन. ताईचा, ताई झोपलेली आहे, मम्मी इकडे आहे आणि बाबू पण आमची झोपलेली आहे.
बाबू झोपली आहे.
बाबू झोपली आहे ना?
बाबूला पाजायला गेलेले पण ती पित नाही.
नाही पियत?
ती अजून ती म्हणते मी पोटातच आहे.
हां काय?
हा, ती आता जेव्हा
<clears throat> आता जेवण ताई देणार तिला.
रडेल ना तेव्हा तिला पाजायचं.
हां, आता प्लॅन काय माहिती आहे का? आता ताईचं जेवण तर घेऊन आलेलो आम्ही.
हा, मम्मी उपास सोडायला घरी जाणार.
आता मी उपास सोडला माझा. आता हे बघा काजल, काजल कुठे खाली. आता काजल इकडे थांबेल, मी मम्मीला घेऊन चाललो घरी जेवायला.
जवळ आहे, जवळ आहे.
जवळ आहे आपल्या, एक किलोमीटरवरच आहे.
हा,
मम्मीला घेऊन जाणार, मम्मी जेवणार, मॅक्सी घालून परत मम्मी येणार.
उपास सोडून.
हां, ताईबरोबर झोपायला रात्रीचा है ना. मग काजल इकडे थांबणार आणि मग काजल येणार घरी, कारण आपल्याकडे बाईक आहे आता. जिजूनी बाईक दिलेली आहे, पण चालवूया ती है ना.
आपली बाई गावाला आहे ना.
चल जाऊया.
नाही, आधी पटकन तुम्ही जाऊन या.
एक सामान आणायचं ना, आम्ही मार्केटवरून एक सामान आणतोय.
एक थोडासा ग्लास ठेवा.
ताई झोपली.
तुला समजत नाही, सकाळी उद्या सकाळी लागलं तर.
जेवण आणलं ताई.
आणि हा डबा पावडर आणला.
मग ताईला जेवायला दे.
हो. घ्या ना तुम्ही.
कॅन्डल आणलेले कुठे? कॅन्डल्स,
तिच्या हातात चार्जर आहे ताईचा मोबाईलचा, तिच्या हातात
कॅन्डल कुठे? कॅन्डल्स आणलेले त्यातच आहे.
त्याच्यातच आहे. हां.
चल तू बस. मॅक्सी आणायची आहे?
एक हाय.
आणली आहे.
एक हाय. मग उद्या येताना दुसरी आणायची.
मार्केटमध्ये जाऊन आलो.
ब्रेड घेऊन ठेवताय तो एवढा.
बाबूने आवाज दिला आणि झोपली परत.
जरा तू उठ. परत झोपली. अरे माझी बाबू ती, ते माझी बाबू ती कशी आहे माझी बाबू, कशी आहे? अजून पोटातच आहे, आहे ना, अजून पोटातच आहे. आल्यापासून झोपलीच आहे, उठतच नाही आहे.
ली मॅडम आलेली आहे, त्याला जेवायला घ्या आता.
हळूहळू हे कर, पुस तिला. ते बघ, हे डोळ्याचं हे बघ,
वाईट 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 बा आला ते वाईट वाईट.
त्या डोळ्यावर पुसला.
चल जा जेवायला घे, जेवायला घे, जेवायला घे.
असं असं कपालावर पुसला, घाम येतो, घाम येतो ना.
मम्मी ते राहू दे, तू ताईला जेवायला दे, मग तू पण घरी जाऊन आंघोळ कर. ताई मम्मीला घरी जाऊन आंघोळ करून मॅक्सी करून आणतोय ना.
बाबू इथे गडबड बघ केवढी का मामाची तुझ्या.
काय आणणार?
हे काय बनवलंय मम्मी? काजलने काय बनवलंय? शिरा.
खिचडी.
नाही,
खिचडी.
खिचडी.
होय.
हा.
दोन फेज असतात ना, बाळ व्हायच्या अगोदर माणूस काही खाऊ शकतो, म्हणजे बाई काही खाऊ शकते, माणूस नसतो बाईच असते त्यात.
होय.
<laughs> हां, आता बाई काही खाऊ शकते, ताई काही खाऊ शकते, पण आता बाळ झाल्यानंतर ताई मोजकाच आणि हेल्दीच खाणार है ना.
हा.
जो मिल्क प्रोडक्शन आहे तो एकदम हेल्दी झाला पाहिजे है ना.
तिखट नाही, तिखट नाही, आंबट नाही,
कारण मिल्कचं प्रोडक्शन आहे तो चांगला झाला पाहिजे ना त्याचा.
बाहेरची डिश नाही,
झालं, लय लय दहीपुरी खाल्लीस, लय शेवपुरी खाल्लीस.
पाणीपुरी,
हा,
पाणीपुरी.
पाणीपुरी आमच्या घरी अजून.
का करू बाबूला?
डिस्टर्ब बोलू नका, बडबड नका.
अरे ती नॉलेज घेईल सुरुवातीपासून तेवढा. बाबू बघ रडतोय, बाबू रडतोय.
मामा डिस्टर्ब
वई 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 वई
ऊ
करताय आवाज करून
वई वई वई
ऊ.
करून.
वई. तू पण करते.
काय
ते आता हे काढायचे सुई.
सुई लावली तुला?
हा.
ताकद पाहिजे ना त्यावेळी. IV लावले होतं का
खूप दिवसापासून वाट बघत होतो ना आम्ही.
मग या दिवसाची?
मला तर एकदमच सुख भेटलंय.
आरामात आरामात.
हो, सुख एकदाच आला एकदम.
असं म्हणजे आवाज कमी कर बोलतोय मी, असं काय.
आज आमच्याच हॉस्पिटल आहे.
हा, एकदम सुख एकदम आला.
एंट्री कोणाची झाली आहे?
बाजूला पण पेशंट्स आहेत.
एका वर्षामध्ये सासू पण झाले आणि आजी पण झाली.
अरे वा, पाठ दुखत असेल ना? पाठ पाठ दुखते?
मस्त. तू बस नव्हती तिकडे.
होय ताई, पाठ दुखते पाठ. त्याच्याबरोबर अजून अजून ताईला काय देऊ शकतो हेल्दी खायला?
हेल्दी आता सगळं घरी गेल्यावर.
सर्व घरी गेल्यावर.
हा, सगळं ते नित्यनेमाने 3 दिवस.
ताईला आता किती दिवस ठेवणार आहे? 3 दिवस. आज पहिला दिवस पकडायचा ना, उद्या दुसरा आणि तिसरा.
हा.
कसं वाटतंय जेवण? टेस्टी टेस्टी. लय दहीपुरी खाल्लीस.
आज काजलने पहिल्यांदाच बनवलाय
अरे मी चाकलं
हां, काय
ताईसाठी खिचडी बनवली आहे.
ना ते. हा.
काय ते बंद करते लाईटी.
तू कशी बनवली सांग?
मी
ताईला खिचडी बनवली कशी?
तूप, मूग डाळ आणि तांदूळ आणि मीठ आणि थोडीशी हळद.
हां, काय काय केलं याला?
कुकरमध्ये लावला, 2 शिट्टी काढली, झालं.
आणि आणि
झालं खिचडी तयार.
झाली.
हा, बाकी काय टाकलं नाही मसाला.
इकडेच राहू दे, ताईलाच राहू दे, इकडेच ठेव, इकडेच ठेव.
राहू दे रात्री लावायला वर.
असं हे आणा है ना, म्हणजे मस्त वाटतं ना जरा.
बोलू का तू?
आता ताई इकडे खाईल, ताई बरोबर आता काजल आहे.
हा.
आता मी मम्मीला घेऊन घरी चाललो, कारण मम्मीचा आज उपवास पण आहे ना, तर मम्मी आंघोळ पण करेल, मग मॅक्सी किंवा दुसरा काहीतरी कपडे घालून इकडे येईल.
आता मी मॅक्सी घालून येणार.
आंघोळ करणार, जेवणार, मॅक्सी घालणार आणि इकडे येणार.
नाही, मॅक्सी घालणार नाही येणार.
जेवणार नाही?
हा, जेवणार, उपास सोडणार ना.
चला जाऊया. तोपर्यंत काजल इकडे, ताई बरोबर.
हा. ताई हो.
टाटा. आलो आम्ही. किती वाजले? 1 तासात येतो. Bye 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 bye. दिलू, तुझ्यासारखा पिल्लू आला तर तुझ्यासारखा पिल्लू.
बाबू आला तुझ्यासारखा दिलू तुझ्या बरोबर खेळायला.
छोटी छोटी बाबू, छोटी छोटी बाबू.
त्याच्यावरती गेली, खालनं निघाली ना, वर गेली.
हा हा नाही.
मी हाकलली नाही, बोलो बसते, बसून दे बोलो. आता आली ती.
चला आता इकडे बघा मी आलेलो आहे मम्मीला घेऊन.
हे लोक याच्या
आता मम्मी आंघोळ करणार, फ्रेश होणार.
आणि तू काकांना दाखवायला नेणार ना?
तोपर्यंत मी परत चाललो 1 किलोमीटर, जायला 1 किलोमीटर, यायला 1 किलोमीटर. आता मी परत चाललो आहे भाई काकांना घेऊन त्यांना.
हा, त्यांना बघायला.
हां, तोपर्यंत मम्मी फ्रेश होईल, आंघोळ करेल, जेवत बसेल.
हा, जेवते आणि मग मी जाते.
हां, मग परत मम्मीला घेऊन जायचं आहे आणि काजलला घेऊन यायचं आहे. आता मी चाललो भाई काकांना घेऊन आहे ना ताईकडे, ते पण बघतील ना.
हा,
आता इकडून आपण आपल्या फ्रीजमधून पाणी घेऊया, जरा खाली बसूया.
आणून ठेवले त्यांना.
भाई रेडी झाले की भाईला घेऊन. भाई झाले तुम्ही रेडी?
हा, झाले, थांब.
खरं गरमीतून ना मडक्यातलं पाणी ना खूप छान वाटतं. दिलू दिलू दिलूला घेऊन जाऊ मम्मी? दिलूला नको आता, दिलूला बघायला येणार आहे 2 दिवसांनी. कोण येणार आहे दिलू तुला बघायला? दिलू सारखा बाबू येणार आहे बघायला दिलूला. दिलू आता बघा दिलू कशी बघते तुम्हाला दाखवतो. दिलू दिलू कोण येणार आहे दिलूला बघायला? बाबू येणार आहे दिलूला बघायला आमच्या. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. हा, अशी पप्पी द्यायची. आमची दिलू शानी आहे की नाही दिलू? आणि दिलूचं नाव दिल का ठेवलं आहे? आता नवीन सबस्क्रायबर असेल तर त्यांना आज दाखवतो बघा, दिलच्या अंगावर दिल आहे बघा, म्हणून आमच्या दिलचं नाव दिल आहे, कारण तिच्या अंगावरच दिल आहे. क्या बात आहे. तालिया ताली दे, पप्पी दे. हा ताली दे, ताली दे. हा चला भाई, झालं रेडी. आणि जेवढे जेवढ्यांना सर्वांना गुड न्यूज देऊन झालेली आहे. आणि खूप मजा वाटते जेव्हा कोणतरी लहान घरी येतो तेव्हा. एवढंसं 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 माझ्यासाठी तर ते एक 2.5 kgचं डंबल असतं ना तेवढं हलकं आहे. एकदम छान वाटतं, एकदम बेबी मस्त क्यूट क्यूट आहे. है ना मम्मी? चला भाई, आता भाईला दर्शन देऊया, भाईला बघायला नेऊया.
मोठे ते घेऊन जाऊ
हे बघा तुम्हाला जरा फॅनचा आवाज येईल. आणि इथे जी मिठाई आणली होती ती सर्वांना दिली. असं कसं होणार की आम्ही तुम्हाला नाही देणार? लाईट कुठे गेली लाईट? हां, तर ही बघा ही मिठाई आहे आपल्याकडे. तर तुम्ही सर्वांनी पण आ करा आणि सर्वांनी तोंड गोड करा आपला. चला तुमच्या निमित्ताने मीच खातो.
पाव खाल्ला नाही
थोडासाच पाहिजे मला, ते दुधाचं आहे ना.
हे पप्पू इथे पण द्या.
हां, तुला नाही खायला, बघणाऱ्यांचं तोंड गोड कर.
मग अच्छा, मग थांब, हे आता मी घेतल्यासारखं झालं. हे सर्वांना आ करा, आ करा, आ करा.
कॅमेऱ्याला भरवलं म्हणजे
हा,
हे झालेलं आहे गोड, कारण ताईला मुलगी झालेली आहे
खूप दिवसांनी, खूप खूप वर्षांनी झाली आहे.
म्हणून डबल पेढे.
मी तिला काय म्हटलं माहिती आहे का, हळूच, एवढा उशीर का लावला यायला, लवकर का नाही आली तेव्हाच?
काय हा काय स्पेशल माणसं लवकर नाही असले असेच येतात, टाइम काढून येतात.
हा, तेच ना. ती ती अशी करायला लागली, अशी तोंड केला.
हा, लाव.
भाई पण एकदम रेडी झालेला आहे. आता आम्ही जातो.
हे जेवायला घे तुला.
मम्मी तोपर्यंत आंघोळ करेल, मॅक्सी घालेल आणि जेवायला गेले ना.
हा, मॅक्सीवरच जाणार दवाखान्यात.
बाय बाय.
ती दिलू माझी आत्या झाली,
हा.
दिलू कोण झाली?
आत्या झाली.
दिलू तू आत्या झाली?
ए आत्या कशी?
नाही कोण मग?
मावशी,
मावशी.
मावशी आहे ती.
ही तशी वाघाची मावशीच असते.
मावशी झाली.
मावशी आहे ती वाघाची.
हा मावशी झाली.
मावशी झाली बाई.
हा.
हा
अरे वा वा वा, कोण झाली?
बापरे, आता असतं तर काय काय आणलं असतं नाही?
मावशी झाली.
नाही
अरे रे, पप्पी येते, पप्पी असते.
पप्पी दे, पप्पी घेते माझी दिलू, पप्पी घेते, पप्पी घेते, पप्पी घेते.
आहे ना?
चला ही माझी बाबा किती राऊंड आहे मलाच नाही माहिती, पण कसं मजा येते मला राऊंड मारायला.
हा, आता
मला दमायला नाही होत आहे आणि कंटाळा पण येत नाही. असं वाटतं मी काहीतरी इम्पॉर्टंट काहीतरी दाखवतोय सर्वांना.
मस्त वाटते. मी घाबरले कधी होती, सकाळी घाबरली होती.
मी नाही घाबरलेलो, कारण कोणीतरी घरी स्ट्रॉंग असलं पाहिजे.
हा. होय,
मम्मी पण घाबरत होती, काजल पण घाबरत होती, आमची जिजू पण घाबरत होते.
ताई कुठे घाबरत होते आपले?
ताई नाही घाबरत होती.
ताई नाही घाबरत, कारण मी ताईला बोल स्ट्रॉंग राहा ना.
ताई काय, ताई काय,
चला मी ताईला घेऊन जातो आता, है ना.
हम्म.
हो बाई,
ताई
चला मी जातो आता.
हा.
कोण आलेत? आजोबा आलेत, आजोबा. हे बघा बाबू, कोण आलेत? आजोबा आले, आजोबा आले, आजोबा. हात लावा, हात लावा बाबू. कोण आले? आजोबा आले. ताईला फोन आलाय. हे काय हात वरती करून का जेवली ती? डबा दाखव.
हो, जेवली, गोळी पण घेतली.
गोळी घेतली. हे बाबूला ते ऑइल कधी लावायचं आहे?
आता नाही, ती आंघोळ घालतील ते.
ते घालतील तेव्हा.
आपण नाही.
बाबूच्या बाजूला बसा.
सादरी हवी होता नाही?
नाही नाही, हॉस्पिटलवाले देतात ते.
नाही नाही नाही, बसा. आज पहिला दिवस आहे बाबूचा.
<laughs> या जगात पहिला दिवस.
हां, आपल्याला गाडीचा पहिला दिवस असो, बाईकचा पहिला दिवस असो, स्कूलचा पहिला दिवस असो, ह्याचा तर लाईफचा पहिला दिवस आहे.
हो.
बाई
नात नात ना तुमची? हे काय आलं?
आणि
काढलं दाखव.
सुई ना,
आणि मी सर्वांना सजेस्ट करेल काय
हो.
दूध. आणि आम्ही जेवढं काय ताईबरोबर केलं, म्हणजे ताईला नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी मम्मीने काय काय केलं ना ते आपण दाखवूया, है ना. म्हणजे आम्ही कसं केलं, असं बसून नाही ठेवलं तिला. सर्व घराचं कामपासून सर्व करायला दिलं, खाली बसायला दिलं, झाडू मारायला दिलं, लादी पुसायला दिली, है ना. म्हणजे कसं बघून सर्व तुम्ही पण तसे नॉर्मल होऊ शकता. हात अशी वरती का ठेवूनच?
तो थोडा दुखतो.
आता इथे आम्ही बसलेलो आहे, बाई पण आहेत, बाबू पण आहे, काजल पण आहे.
झोपली.
आणि काजलला काय खायला दिलेलं आहे?
हा,
नारळ पाणीचं पाणी का ताई प्याली आणि काजल खोबरा खाते.
झोपली.
मम्मी बोलते. मग आता थोड्या वेळाने भाईला परत घरी नेणार आणि मग मम्मीला घेऊन येणार.
हा हा ठीक आहे. दूध पण आणलेलं आहे ना, पण
मम्मीला घेऊन आल्यानंतर काजलला घेऊन जाणार. आम्ही दोघं झोपणार घरी, भाई पण नसणार घरी, मम्मी ताईबरोबर इकडे झोपणार.
हा तेच तर.
आणि मग उद्या सकाळी आम्ही परत येणार.
होय होय.
मग तेव्हा काजल इकडे बसणार. माझा फक्त आता ड्रायव्हिंगचा जॉब आहे.
हा हा काढला म्हणजे 2 तास दाखवले.
उद्या फक्त परत मम्मीला घेऊन जायचं.
हा
आणि नसलं तर काय रिक्षाने पण येऊ शकतो, असं काही गरज नाही आहे ना. मम्मी काय रिक्षाने काय आता रिक्षाने पण जाऊ शकतो आहे ना.
येऊ शकतो पण मी इथे पाहिजे
कोणतरी एक जण इकडे पाहिजे.
हा मी घेऊन येणार.
आता कोणतरी येणारच आहे म्हणून मी पण आता येतोय, असं झालं.
हम्म.
आणि इकडे ताई झोपलेली आपली, फोनवर बोलतो बघा. चला भाई आपण जाऊया. बाय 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 करा.
आवाज करते.
हां बाय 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 बाय. चल ताई, आम्ही जाऊन आलो. बघा बघा लाग बघा कसे. आता आजोबा उद्या येतील सकाळी इथे.
झोपली ती, उठत नाही.
चल येतो आम्ही.
हा.
चल आता इथे मी परत घरी आलेलो आहे. दिलू पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे कॅमेऱ्याला. हां पप्पी दिली. तू काय जेवतोय आज जेवायला? काय
झालं माझं जेवण तुम्ही येईपर्यंत.
काय होतं जेवायला?
चवळी बटाट्याची भाजी,
तो सिरियल पॉज कर.
चवळी बटाटा भाजी, वरण, पापड, भात,
हां हां. आणि जिजूंसाठी पनीरची भाजी.
पनीरची भाजी.
चला झालं, चला जाऊया. आता इथे बघा मम्मीचं जेवण झालेलं आहे. मम्मी तिकडे काय पिते तू?
हे ज्यूस.
आता मी जेव्हा भाई काकांना घेऊन गेलो होतो ना तिकडे, तेव्हा तिकडे डॉक्टर पण आले होते मम्मी. आणि माझ्या हिशोबाने अशा डॉक्टरांची व्हिजिट ना गरजेची आहे. तिकडे ते डॉक्टर काय करत होते माहिती आहे? ते चाइल्ड स्पेशलिस्ट डॉक्टर होते. त्यांनी म्हणजे ते बघतात, न्यू बॉर्न बेबीला बघतात आणि त्यांच्या अंदाजानुसार काय प्रॉब्लेम आहे, व्यवस्थित झाले की नाही हे सुद्धा चेक केलं. एक रिक्वायर्ड फी घेतली त्यांनी, म्हणजे 1000 रुपीज घेतली. पण त्यांनी हे पण डिटेल सांगितले की चाइल्ड लवकर बर्थ होतो आहे का नॉर्मल आहे की लेट बर्थ झाला आहे. जर लवकर बर्थ झाला आहे तर आईचं दूध पितोय की नाही, आईचं दूध पिएल की नाही, आणि जर समजा आईचं दूध नाही पियालं तर त्याला दम्याचा त्रास म्हणजे असं ब्रिथिंग इश्यू होऊ शकतं.
हा ते बरोबर.
आणि जर ब्रिथिंग इश्यू झाला तर न्यू बॉर्न बेबीला, अर्ली बॉर्न बेबीला काचीमध्ये ठेवू शकतं. असे खूप काय सजेशन त्यांनी मला दिले. मी त्यांना क्रॉस क्वेश्चन्स केले ना, तसे खूप काय सजेशन्स दिले. तर हे चांगला एक्सपिरियन्स होता ना.
चांगली झाली.
चांगले.
हे सर्व आपले नेबर्स विचारतात आहेत ना, इकडे सर्व आपले नेबर्स आलेत विचारायला.
हा चांगली झाली. ते ताई आता दाखवते ना ते बघ.
आलो ना जरा.
तू दूध प्याले ताई?
दिलूला सांगितलं दुधू पियाली.
अरे बाबू पण पियाले आणि ताई पण पियाली.
हा काय
ताई पियाली दूध?
हो प्यायली.
दोघं पण दुधू पियाले. माझी बाबू दुधू पियाली.
मम्मी लय जोरात बोलतोय बाबा,
हा लावू दे लावू दे, माझ्या बाबूला ऐकायला जायला हवं ना.
बहिरी व्हायची. आता आम्ही चौघं दिसतोय, पण आता ताई बरोबर मम्मी आहे, मी काजलला घेऊन जातो. आम्ही
हो,
हा काजल अजून
आता मग आम्ही
आम्ही घरी चाललो.
हे ही भांडी नेतेस ना?
उद्या,
हम्म.
मग आम्ही उद्या येतो, सकाळी येतो,
हा सकाळी लवकर.
उद्या सकाळी लवकर येतो.
9-10ला येतो. चला बाय बाय.
Bye bye.
चल काजल बाई,
हो.
सकाळी लवकर या.
लवकर येतो. मी पण येतो 7-8ला, मी पण एक राऊंड मारतो.
वा.
वॉकिंग तशी करतोच ना, 1 किलोमीटर वॉकिंग करायला काय मला.
हा.
लागेल नंतर.
दिलू काय करते?
दिलू काय करता? दिलू बाबू येणार ना 2 दिवसात?
दिलूने आमच्या कशी कशी झोपले बघा दिलू आमची. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. आता bye bye, tata, see you, tata, see you, sayonara, good bye, good night, bye bye.
video आवडलाच असेल नक्की सगळ्यांना. Tata.